आपण आज तोंडाची चव वाढवणारी आणि टेस्टी लागणारी अशी शेजवान चटणी बघणार आहोत. तर हे बघा, शेजवान आपल्या मसाल्यामध्ये येतात, तर ही चटणी बघणार आहोत. तर आपण शेजवान चटणी आपण पाट्यावर वाटणार आहोत. बिलकुल मिक्सरचा वापर न केल्यामुळे ही चटणीची चव ही दुप्पट वाढल्या जाते शेजवान टाकल्यामुळं आणि पाट्यावर वाटल्यामुळं. तर अशा पद्धतीने दहा पंधरा दिवस टिकणारी अशी शेजवान चटणी आज आपण बघणार आहोत. तर चला तर बघूया आपण काय काय घेतलेलं आहे शेजवान चटणी बनवण्यासाठी. तर हे बघू शकता, त्यासाठी मी घेतलेली आहे बेडगी मिरची, लसण, शेजवान मसाला आणि जिरं घेतलेलं आहे. तर बिलकुल घरच्या साहित्यामध्ये चटणी बनवणार आहोत. जर बेडगी मिरची आपल्याला पाण्यामध्ये आपल्याला बेडगी मिरची शिजून घ्यायची आहे, म्हणजे चांगली वाफून घ्यायची आहे. का तर त्याचं साल थोडं जाडसर असतं आणि कलर पण छान येतो वाफून घेतल्यामुळं. आणि हे शेजवान मसाला पण आपण वाफून घेणार आहोत, म्हणजे नरम होतो तो, थोडा कडक असतो. बघू शकता मिरची जशी वाफवल्या जाईल तसा कलर त्याचा खूप छान होतो आणि रेडिश कलर येतो, एकदम कलर छान होतो. ह्या स्टेजला आपल्याला गॅस पूर्णतः बंद करायचा. मिरची चांगली गाळून घ्यायचं पाण्याचं. आणि आता पाटा वरवंट्यावर आपण अशा पद्धतीने अगोदर लसण, जिरं आणि आपण जो शेजवान मसाला घेतला होता वाफून, तो मसाला याच्यात टाकून आपल्याला पहिले हे चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. हे मिरचीसोबत बिलकुल बारीक करायचं नाही. पण जेव्हा पाट्यावरचे मसाले बनवतो ना तर खायला खूप जबरदस्त लागतात मिक्सरपेक्षाही. तर पहिले लोकं पाट्यावरच तिखट वाटायचे, मसाला वाटायचे, त्यामुळं चव छान लागायची. आणि अशा पद्धतीने हे चांगलं बारीक करून घ्यायचं आणि मिक्सरपेक्षाही बारीक फाईन पेस्ट होते पाट्यावर, कारण कमी जरी क्वांटिटी असेल तरी फाईन पेस्ट होती. शेजवान आणि लसण, जिरं असं तुम्ही बारीक करून घ्यायचं अशा पद्धतीने. हे पूर्णतः बारीक झालं की आपण याच्यात मिरच्या टाकणार आहोत. मिरच्या ज्या वाफून घेतलेल्या होत्या त्या चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि असं चांगलं बारीक याला वाटून घेणार आहोत अशा पद्धतीने. ही चटणी अशीच बनवायची, पंधरा दिवस, दहा ते पंधरा दिवस टिकण्यास मदत होते. खायला एकदम भन्नाट चव लागते. उन्हाळ्यामध्ये जेवण जात नाही, तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच चटणी बनवून बघा. शेजवान चटणी आपण विकत आणतोच अशी पण, तर तुम्ही शेजवान मसाला आणायचा आणि अशी चटणी घरच्या घरी बनवायची. बेडगी मिरचीची चटणी लहान मुलंही आवडीनं खाऊ शकतात, कारण तिखटाला कमी असते, चवीला भन्नाट असते. आणि वाटण्याचे असे एक दोन राऊंड घ्यायचे, चांगली फाईन बारीक होईपर्यंत याला चांगलं वाटत राहायचं. खूप लवकर वाटल्या जाते, सगळ्या बिया त्याच्या बारीक होतात पाट्यावर.
आणि मिक्सरपेक्षाही बारीक वाटल्या जाते, चव जबरदस्त लागते. तर अशा पद्धतीने कमी तिखट असल्यामुळं हाताला पण तिखट वगैरे लागत नाही. आता बघू शकता आपली चटणी छान अशी फाईन पेस्ट झालेली आहे. आता ही चटणी आपण काढून घ्यायची. याला बिलकुल पाणी टाकायचं नाही आता, कारण आपली चटणी दहा पंधरा दिवस टिकण्यासाठी त्याला पाणी वगैरे टाकायची गरज नाही. असाच गोळा हा काढून घ्यायचा आहे. ही चटणी इतकी टेस्टी लागते, तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीने. तुमच्याकडेच पाटा वरवंटा असेल, नसेल तर हरकत नाही, तुम्ही मिक्सरलाही करू शकता. किती फाईन पेस्ट झालेली आहे. आता आपण चटणी चांगली फ्राय करून घेऊ, म्हणजे चांगला चटणीला मोहरीचा तडका देऊन घेऊ. चमचाभर मोहरी टाकू, मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि याच्यामुळं काय होतं चटणीच्या मसाल्यामुळं की तुमची चटणी टिकण्यास मदत होते. ज जर पाण्याचं काही प्रमाण असेल त्याच्यामध्ये तर ते पाणी तळल्यामुळं कमी होतं आणि चटणी टिकण्यास मदत होते. हे बघा चटणीचा कलर काय जबरदस्त आलेला आहे, ओरिजिनल कलर दिलेला आहे, काश्मीरी मिरची पावडरसारखा कलर एकदम. आणि चांगली परतू परतू घ्यायची आपल्याला हे शेजवान चटणी, खायला एकदम भन्नाट. आणि असं चटणी तुम्ही दहा पंधरा दिवस जर करून ठेवली भाजी पोळीसोबत किंवा तोंडी लावायला असेल तर चटणी खूप जबरदस्त लागते. हे बघा अशी चटणी आपली आता परतून तयार झालेली आहे. आपण आता चटणी सर्व करून घेऊया. तर हे बघा शेजवान चटणी आपली बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. अशी पाट्यावर वाटून शेजवान चटणी नक्कीच करून बघा, तुमच्या तोंडाची चव नक्कीच वाढेल. Thank you.